इथून पुढं असं वाटलं पाहिजे, आता नको म्हणला त्याला वाटलं पाहिजे मराठी मतदानच नाही करणार. तुमच्या पुढं लोटांगण घातलं पाहिजे, तुमच्या लेकराच्या पाया पडले पाहिजे, ते हे स्वप्न बघून काम करायचं. आपण दुसऱ्यांसाठी खूप संघर्ष केला, आपल्या आजाने आजोबाने केला, आपल्या बापानं केला, आता आपले गावागावातले खेड्याखेड्यातले पोरंसुद्धा यासाठी लढले, त्यांच्यासाठी कामही केले. परंतु आता स्वतःच्या लेकरासाठी आपल्याला आपला समाज मोठा करण्यासाठी संघर्ष करावा लागतो. घराघरातल्या मराठ्यांनी त्याची जाणीव राहू दे. मी तुम्हाला आज एक महत्त्वाचं सांगणार आहे. आपलं आरक्षण हे सगळ्या समाजाला लागणार, इथं असं होणार नाही या मराठ्याला मिळाला आणि त्या मराठ्याला मिळाला नाही. तो पक्ष कोणताही असो, त्यातला असणारा मराठा सगळेजण हे आरक्षण घेणार. शेतकरी कष्टकरी मराठा असो, नोकरदार असो किंवा व्यावसायिक असो, अखंड मराठा समाज 6 करोड मराठे यांचे लेकरं या आरक्षणाचा फायदा घेणार आहेत आणि मोठे होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला एक महत्त्वाचा विषय आज सांगतोय, तुमच्या आजूबाजूला तुम्ही नजर मारून बघा, तुमच्या शेजारी आज कोण नाही. राजकारणासाठी जर मराठ्यांच्या आंदोलनात किंवा मराठ्यांच्या बैठकाला जर लोक येणार नसली तर त्यांना विचारायची वेळ आली, तुमच्यासाठी बाप म्हणून जात महत्वाची का नेत्याला बाप मानायला लागले किंवा पक्षाला बाप मानायला लागले. हे बघा, हा संघर्ष आपले लेकरं मोठं करण्यासाठी तरी तुमच्या लेकराच्या बाजूने बोलावं लागणार, तुम्हाला कधीतरी तुमच्या समाजाच्या बाजूने बोलावं लागणार. तुम्ही या आरक्षणात राजकारण आणू नका. इथं तुम्ही तुमच्या पक्षासाठी नेत्यासाठी काम कराल, आमचं म्हणणं नाही तुम्ही करू नका, पण तुमच्या त्या राजकारणाच्या आणि नेत्याच्या नादात आपले स्वतःचे समाजाचे लेकरं मरता कामा नये, त्यांचं वाटोळं होता कामा नये. त्यासाठी जर तुमच्या आजूबाजूला तुम्हाला वाटत असेल या पक्षाचा नाहीये किंवा हा हा माणूस नाहीये, त्याच्या घरी जाऊन त्याच्या पाय पडून त्याला एकदा सांगा, तुला जातीसाठी यावं लागणार, तू जातीसाठी पक्ष आडवा आणू नको. पक्ष मोठा नाही, जात मोठी आहे. पक्षाचा नेता मोठा नाही, गाव मोठं आहे. तुला अगोदर गावातल्या समाजाला मानावं लागेल, राज्यातल्या समाजाला मानावं लागेल. तरीही तो आपल्या समाजाच्या आरक्षणाच्या बैठकाला आपलाच असून जर येणार नसला, कार्यक्रमाला येणार नसला, तर त्याला पुढं ग्रामपंचायतला बी आपल्या दारात यायचंय, त्याला पंचायत समिती जिल्हा परिषदला बी आपल्या गावात यायचं, त्याचा कानफाड फोडायचं डबल जर आला तर. जर जातीसाठी तो समोर येणार नसला जातीसाठी मागं राहायचं आणि पक्षाचं काम करायचं आणि त्याच्यावर वेळ आली तर मग आपल्या दारात यायचं. आपल्या लेकराचं कल्याण होताना तो कुठं होता हे त्याला प्रश्न विचारण्याची आता वेळ आहे. ज्यावेळेस आमचे लेकरं मोठं होण्यासाठी आम्ही कार्यक्रम बैठका घेतो त्यावेळेस तो नाही, याचा अर्थ त्यालाही पुढं आपल्या दारात यायचं किंवा त्याच्या नेत्याला तरी यायचं. जर आपल्या मुलासाठी कोणी येणार नसलं तर त्यांनाही आपल्या दारात नाही येऊ द्यायचं, कारण आपले लेकरं मोठं करणं आपली जबाबदारी. नसता पिढ्याना पिढ्या बरबाद होत्या पुढच्या सुद्धा. आतापर्यंत खूप झाल्या. आरक्षण असून फक्त एकजूट नसल्यामुळे दिलं नाही. प्रत्येकाला वाटायचं हा मराठा एक येत नाही, म्हणून मराठ्यांना गिनती सुद्धा घेत नव्हती. मराठ्यांच्या मताची कोणालाही भीती नव्हती, मराठ्यांच्या एकजुटीची कोणाला भीती नव्हती. त्यांना ना मताची भीती होती, ना आपल्या आरक्षणाची, ना आपल्या एकीची. पण मराठ्यांनी असा उठाव केला, त्यांना मराठ्यांपुढे नमतं घ्यावं लागलं. शेवटी एवढं मोठं बलाढ्य सरकार असताना सुद्धा मराठ्यांपुढे यांना गुडघे टेकावेच लागले, याचा फक्त एकजुटीमुळे. आणि कधी न मिळणारं ओबीसीतलं आरक्षण मराठ्यांना मिळालं, कधीच ते मिळणार नव्हतं. तुमचे लेकरं आता कधी मोठे होतील की नाही, यांना आरक्षण मिळणार का नाही, हा धाक आणि दडपण मराठ्यांवरती होतं. आरक्षण मिळायला लागलं आणि मराठ्यांवरचं दडपणच निघून गेलं. मराठ्यांना 100% आशा लागली की आपल्याला आता राहिलेल्या मराठ्याला सुद्धा आरक्षण मिळणार, कारण खूप मोठमोठाले मोर्चे सभा झाले. प्रत्येकाला वाटायचं एवढा मोठा लढा देऊन जर समाजाला मिळालं नाही, आता मिळेल की नाही. पूर्ण मराठा समाज खचला होता, परंतु मराठ्यांनी एकजूट दाखवली आणि मराठ्यांना आरक्षण मिळायला लागलं. आजही आचारसंहिता असतानाही काम चालू आहे. गावाची गावं आरक्षणामध्ये निघायला लागली. ही मराठ्यांच्या दबावाचा परिणाम. जर दबावाचा नसता, आपल्या मताची भीतीच वाटली नसती तर हे झालं नसतं. आता पुढच्या काळात तुमच्या मताची सुद्धा भीती वाटली पाहिजे. मी म्हणणार नाही तुम्हाला कोणाला करा, तुम्हाला ज्याला करायचं त्याला करा, मला नाही देणं घेणं त्याची, पण तुमच्या मताची मात्र भीती वाटली पाहिजे. कारण बाकीच्यांच्या मताची यांना भीती वाटते. आपण जर त्यांना म्हणलो आमच्या आरक्षणाच्या बाजूने बोला, मंत्र्याला आमदाराला महाराष्ट्रातले, ते म्हणतात नको तुमच्या कोण बोलल्यावरती मतदान नाही करायचं आम्हाला. इथून पुढं असं वाटलं पाहिजे, आता नको म्हणला त्याला वाटलं पाहिजे मराठी मतदानच नाही करणार. तुमच्या पुढं लोटांगण घातलं पाहिजे, तुमच्या लेकराच्या पाया पडले पाहिजे, ते हे स्वप्न बघून काम करायचे.
इथून पुढे म्हणले पाहिजे, मराठ्यांच्या मताची सुद्धा आता भीती आहे. सध्या अशा टेन्शनमध्ये येते, आपण उमेदवार देणार होतो त्या टायमाला ते आपले उमेदवार कोणते त्याची वाट बघत होते. ते म्हणत होते, ह्यो जे उमेदवार देईन का मग दुसरा देऊ आपण, हे किती टप देतात बघू. आपण त्यांचे 15 दिवस असेच घातले वाट बघण्यात आणि आपण एकाएकीच नाही म्हणलो, त्यांना काही सूचना कोणचा द्यावा. आता दिले त्यांनी, पण मराठे मोकळे राहिलेत मध्ये. आता दोघांच्या मध्ये मराठ्यांचं एक गठ्ठा मतदान मध्ये त्यांना असा धाक आहे, कुंकड पडत जिकडं पडून त्याचा कार्यक्रमच आला, इतका धाक आहे त्यांना. ह्यो धाक जातीचा कायम राहू द्या, तुम्ही कोणाला करा, पण यावेळेस 100% मराठ्यांनी मतदान करायचं, 100%. निवडणूक आयोगच सांगतो मी, का उलट सांगतो काही? निवडणूक आयोग सांगतो 100% मतदान करा, मी बी सांगतोय 100% करा, फक्त कोणाला करा एवढंच सांगत नाही. तुम्हाला ज्याला करा त्याला करा, पण असा पाडा दुसऱ्या बारीने ते पाच एक पिढ्या उभात नाही राहिलं पाहिजे, मताची भीती वाटली पाहिजे. आणि जो सगळ्या सोयऱ्याच्या कायद्याच्या बाजूने राहील, जो मराठा आणि कुणबी एकच या कायद्याच्या बाजूने राहील त्यालाच करा, मग तो कोणी असू द्या, कोणत्या पक्षाचा असू द्या. असं एकजुटीनं तुमच्या लेकरासाठी काम करा. मी तुमचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून सांगत होतो, कारण राजकारण माझा मार्ग नाही, मला राजकारणाकडे यायचं बी नाही. मला यायचं असतं मी आत्ता पाठीमागच्या गुरु पिंपरी सांगितले, मला यायचं असतं तर मला खूप संधी आली, कारण सगळे पक्ष माझ्या विरोधात उमेदवार उभा करणार नव्हते, सगळ्या जाती धर्माचे लोक सुद्धा माझ्या विरोधात उमेदवार देणार नव्हते, सगळे एका बाजूनं ते म्हणत होते तुम्ही उभा राहा. झालं असतं नाही फुकट खासदार, काही ताण होता का? मला पैसे लागणार नव्हते बघ, आणि माझ्याजवळ नाही बी काही, मग पाकिट चोरण आणलं 2 दिवस भाकर खात नाही, त्यामुळे फुकट झाला असतो. पगार बी आहे म्हणते तिथं खासदाराला, पगार मिळाला असता, आयतं बाहेर घरी धरून राहील दिल्लीला, रेल्वे फुकट, विमान फुकट, तिथं जाऊन आपल्या बायको म्या गुलाबजामुन खाल्ले असते दोघांनी, काही ताण होता का? मी मराठीची जाती विकू शकत नाही माझ्या स्वार्थासाठी.